आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चौदा सप्टेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. चौदा सप्टेंबर रोजी हिंदी दिवस असतो. भारताच्या राज्यघटनेत हिंदी भाषेला राज्यभाषेचा दर्जा देण्यात आला आणि या ऐतिहासिक घटनेची आठवण म्हणून हिंदी दिवस साजरा केला जातो. हिंदी भाषा आपल्या देशातील सर्वात मोठ्या आणि लोकप्रिय भाषांपैकी एक आहे. भारतातील अनेक राज्यांमध्ये हिंदी ही प्रमुख भाषा म्हणून ओळखली जाते आणि ती लाखो लोकांची संवाद साधण्याचे माध्यम आहे. हिंदी दिवस साजरा करण्याचा उद्देश म्हणजे हिंदी भाषेचा प्रचार आणि प्रसार वाढवणे. चौदा सप्टेंबर रोजी घडलेल्या घटना. सातशे शहाऐंशी हारून अल रशीद बगदादचा खलिफा झाला. अठराशे बासष्ट अमेरिकन गृहयुद्ध, दक्षिण माउंटनची लढाई, मॅरीलँड मोहिमेचा एक भाग लढली गेली. अठराशे त्र्याण्णव सरदार खाजवीवाले गणपतराव घाटवडेकर व भाऊ रंगारी यांनी पुण्यात पहिल्यांदा सार्वजनिक गणपती बसविले. एकोणीसशे एक अराजकतावादी लिऑन झोलगोज यांनी सहा सप्टेंबर रोजी प्राणघातक जखमी झाल्यानंतर अमेरिकेचे अध्यक्ष विल्यम मॅककिन्ले यांचे निधन झाले आणि त्यांच्यानंतर उपाध्यक्ष थिओडोर रुझवेल्ट यांनी पदभार स्वीकारला. एकोणीसशे सतरा रशियाने स्वतःला प्रजासत्ताक घोषित केले. एकोणीसशे अठ्ठेचाळीस दोन तासाच्या चकमकीनंतर भारतीय सैन्याने दौलताबादचा किल्ला जिंकून घेतला. एकोणीसशे एकोणपन्नास हिंदी ही भारताची राष्ट्रभाषा म्हणून घोषित करून हिंदी दिन साजरा केला. एकोणीसशे एकोणसाठ सोव्हिएत संघाचे लुना दोन अंतरिक्षयान चंद्रावर कोसळले. चंद्रापर्यंत पोहोचणारी ही पहिली मानवनिर्मित वस्तू होती. एकोणीसशे साठ Organisation of the Petroleum Export Countries ची स्थापना झाली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर वेनेरा दोन हे रशियाचे अंतराळयान शुक्राकडे झेपावले. एकोणीसशे पंच्याण्णव संगीतकार दत्ता डावजेकर यांना महाराष्ट्र सरकारचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार जाहीर. एकोणीसशे सत्त्याण्णव बिलासपूर अहमदाबाद हावडा एक्सप्रेस रेल्वेच्या दुर्घटनेत एक्क्याऐंशी जण ठार झाले. एकोणीसशे नव्याण्णव किरीबाटी, नौरू व टोंगा या राष्ट्रांचा संयुक्त राष्ट्रांमध्ये प्रवेश. दोन हजार मायक्रोसॉफ्ट कंपनीने विंडोज एम ई रिलीज केले. दोन हजार तीन इस्टोनियाच्या जनतेने जनमत चाचणीत युरोपीय संघात सामील होण्यासाठीचा कौल दिला. दोन हजार सात दोन हजार सात आठचे आर्थिक संकट. नॉर्दर्न रॉक बँकेने युनायटेड किंगडममध्ये एकशे पन्नास वर्षामध्ये चालवलेली पहिली बँक रन अनुभवली. चौदा सप्टेंबर रोजी घडलेले जन्म. सतराशे तेरा योहान कीज, जर्मन गणितज्ञ व खगोलशास्त्रज्ञ. अठराशे सदुसष्ट विष्णू नरसिंह जोग, वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक. एक सतराशे चौऱ्याहत्तर जनरल लॉर्ड विल्यम बेंटिक, भारतातील चौदावे राज्यपाल. अठराशे सत्त्याण्णव पार्श्वनाथ आळतेकर, नट, दिग्दर्शक व नाट्यशिक्षक. एकोणीसशे एक यमुनाबाई हिर्लेकर, शिक्षणतज्ञ व विचारवंत. एकोणीसशे एकवीस दर्शन सिंहजी महाराज, शीख संत कवी. एकोणीसशे तेवीस राम जेठमलानी, केंद्रीय कायदा मंत्री, कायदे पंडित. एकोणीसशे बत्तीस.
डॉक्टर काशीनाथ घाणेकर, रंगभूमी चित्रपटातील अभिनेते. एकोणीसशे अठ्ठेचाळीस वीणा सहस्रबुद्धे, ग्वाल्हेर जयपूर किराणा घराण्याच्या ख्वाल व भजन गायिका. एकोणीसशे सत्तावन्न केपलर वेसेल्स, दक्षिण आफ्रिकेचा क्रिकेट खेळाडू. एकोणीसशे त्रेसष्ट रॉबिन सिंह, अष्टपैलू क्रिकेटपटू व प्रशिक्षक. एकोणीसशे चौऱ्याऐंशी आयुष्यमान खुराना, भारतीय चित्रपट अभिनेता. चौदा सप्टेंबर रोजी घडलेले निधन. इसवी सन पूर्व आठशे एक्क्याण्णव पोप स्टीफन पाचवा. एकोणीसशे एक विल्यम मॅकिन्ले, अमेरिकेचे पंचवीसावे राष्ट्राध्यक्ष. एकोणीसशे एकोणऐंशी नूर मोहम्मद तराकी, अफगाणिस्तानाचे तिसरे राष्ट्राध्यक्ष. एकोणीसशे एकोणनव्वद बेंजामिन पियरी पाल, भारतीय कृषी संशोधक. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव प्राध्यापक राम जोशी, गणितज्ञ व मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू. दोन हजार अकरा हरिश्चंद्र बिराजदार, कुस्तीगीर व प्रशिक्षक. दोन हजार पंधरा फ्रेड डेलुका, सबवेचे सहसंस्थापक. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.